माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रदेश प्रवक्ता जितू दुधाने आहेत. भाऊ, आत्ताच बच्चूभाऊंनी जे आहे ते नागपूरला आंदोलन केलं. काय सांगाल या आंदोलनाबाबत?
बघा, बच्चूभाऊचं आंदोलन हे 100% यशस्वी झालेलं आहे आणि बच्चूभाऊंनी हा लढा जो आहे हा गेल्या 8 महिन्यापासून सातत्याने रेटून धरला होता. सर्वात पहिले रायगडच्या पायथ्याशी बच्चूभाऊंनी 3 दिवसाचं आंदोलन केलं, त्यानंतर मोझरीला नंतर 7 दिवसाचं आंदोलन केलं, त्यानंतर बच्चूभाऊ स्वतः 178 किलोमीटर पायी चालले आणि आता आपण बघता की नागपूरला भर पावसात लाखो शेतकरी बच्चूभाऊंच्या नेतृत्वात सर्व शेतकरी संघटनांचे नेते एकत्र येऊन, म्हणजे ही महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप मोठी उपलब्धी आहे की एका मुद्द्यावर सर्व शेतकरी संघटनांचे नेते एकत्र आले आणि त्यांनी एकत्रितपणे हा लढा सरकार दरबारी रेटला आणि आंदोलनाचं यश असं झालं की जे सरकार म्हणत होतं योग्य वेळी करू, योग्य वेळी करू, योग्य वेळी करू आणि टाळमटाळ करत होतं आणि 2028 किंवा 2029पर्यंत सरकार शेतकऱ्यांना वाट पाहायला लावणार होतं, त्या सरकारला बच्चूभाऊंनी बोलतं केलं. लिखित स्वरूपात सरकारला एक GR काढावा लागला आणि या आंदोलनाला यश मिळालं की 30 जून 2026मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
बच्चूभाऊंची जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफींच्या विषयावर. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आहे ते बच्चूभाऊवर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे.
बघा, ह्या गोष्टी मी गेल्या 3 दिवसापासून स्वतः सगळ्या सोशल मीडियावर कमेंट वाचत आहे. कमेंट करणाऱ्यांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही कमेंट करताय, फेसबुकवर करताय, टीका करताय, मान्य आहे, पण तुम्ही थोडं आत्मचिंतन स्वतःही करा की आपल्या प्रभागात, आपल्या वार्डात, आपल्या गल्लीत एखादी समस्या असल्यानंतर तुम्ही एक स्वतः तरी आंदोलन कुठलं जर केलं का, किंवा माझ्यावर पोलीस केस लागेल, माझ्यावर गुन्हा दाखल होईल म्हणून घरात बसून मस्त जेवायचं आणि नंतर फेसबुकवर चाळायचं आणि लोकांवर टीका करायची खूप सोपं आहे भाऊ. आम्ही आंदोलन करणारे चळवळीतले कार्यकर्ते गेल्या 20 वर्षापासून मी सुद्धा समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आहे. माझ्यावरही आंदोलनाचे जवळपास 43 गुन्हे दाखल आहे. 6-6 वर्ष, 7-7 वर्ष आम्हाला कोर्टात चकरा माराव्या लागतात. ह्या वेदना ज्याच्या त्याला कळतात. बच्चू कडूवर टीका करणं खूप सोपं आहे, पण बच्चू कडू होणं किंवा बच्चू कडूचा कार्यकर्ता होणं किंवा आंदोलक होणं हे कठीण आहे. त्यामुळे माझा त्यांना सल्ला आहे की फेसबुकवर 2 ओळी टाईप करून त्याच्यावर लाईक मिळवल्यापेक्षा आपल्या घराशेजारी एखादी समस्या पहा, मैदानात उतरा, ती समस्या सोडवा आणि लोकांच्या लाईक मिळवा. या तात्पुरत्या लाईकला काही व्हॅल्यू नसते, लोकांच्या मनात जी लाईक असेल त्याला महत्त्व असते.
सध्या राज्यातील शेतकरी जे आहेत ते संपूर्ण मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. या शेतकऱ्यांची जी अडचणी आहेत ते बच्चूभाऊ कशा दूर करतील?
बघा, बच्चूभाऊंनी सगळ्यात महत्त्वाचं एक महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि बच्चूभाऊबद्दल मी एक सांगतो की बच्चूभाऊ कमिटेड नेता आहे.
लोक म्हणतात फेसबुकवर की बच्चूभाऊ मॅनेज झाले, कोणी म्हणतात चॉकलेट भेटलं, कोणी म्हणतात पेढे भेटले, लाडू भेटले. लाडू, पेढे, चॉकलेट खाणारा बच्चूभाऊ नाही आहे, कारण त्याच्या अन्नावतच कडू आहे. त्यामुळे त्यांना डायबिटीस हा प्रकार होतच नाही आणि गोडचा मोहच नाही. पण तरी लोक म्हणतात की बच्चूभाऊ मॅनेज झाले. त्यांना माझं उत्तर आहे की बच्चूभाऊ जर मॅनेज झाले असते तर बच्चूभाऊ एकटे गेले असते. सर्व शेतकरी नेते एकत्रित त्या ठिकाणी गेले. सर्व शेतकरी वेगवेगळ्या विचार प्रवाहाचे, विचारधारेचे लोक त्या ठिकाणी होते. आणि ती जी बैठक होती ती 350-400 लोकांची बैठक होती, ज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री होते, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही होते, त्यामध्ये सगळ्या विभागाचे सचिव होते, सर्व लोक होते. असे असताना जर तुम्ही बच्चूंवर आरोप करता की बच्चूभाऊ मॅनेज झालेले आहे, तर बच्चूभाऊवर 350 आंदोलनाचे गुन्हे याच्या पहिलेही आहे. बच्चूभाऊंनी 182 शासन GR काढलेले आहे आणि मंत्री असतानाही बच्चूभाऊ आंदोलन करायला दिल्लीला गेलेले आहे. त्यामुळे बच्चूभाऊ हा खपणाऱ्यातला नाही, विकणाऱ्यातला नाही. बच्चूभाऊ मरेपर्यंत लढणारा नेता आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत बच्चूभाऊ स्वस्थ बसणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
आता जे आहे ते बच्चू कडूंची पत्रकार परिषद संपन्न झाली आणि बच्चू कडूंनी असं म्हटलेलं आहे की 30 जूनला जर 30 जूनच्या आत जर शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य सरकारने केली नाही तर 1 जुलै आमची असणार.
बिलकुल 100%. हे तर मी नागपूरलाही बोललो, ज्यावेळेला बच्चूभाऊ तिथे मंत्रालयात मिटिंग चालू होती आणि आम्ही आंदोलक सर्व नागपूरला भर पावसात उभे होतो, त्यावेळेला मी सांगितलं होतं की 30 जून सरकार की 1 जुलै हमारी. सरकारला एक संधी आपण देतोय, कारण आमच्या मनात तळमळ आहे, बच्चूभाऊंच्या मनात तळमळ आहे की खऱ्या शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटली पाहिजे आणि त्याचं ॲनालिसिस करायला, त्याचं बायफर्केशन करायला, त्याचा डाटा कलेक्ट करायला सरकारला त्याला वेळ भेटला पाहिजे, म्हणून टेक्निकल गोष्टींसाठी आपण 30 जून दिली आहे. पण काही लोक त्यावरही प्रश्न विचारतात की 31 मार्चला शेतकऱ्यांना कर्ज भरावं लागतं. अहो, माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादांनी सांगितलं आहे की कुठलीही बँक शेतकऱ्याला कर्जासाठी सक्ती करू शकणार नाही. त्यामुळे 30 जूनपर्यंत वाट पाहावी असं माझं सर्वांना आव्हान आहे. आणि 30 जूनला जर सरकारने शब्द बदलला तर 1 जुलैला आम्ही दाखवून देऊ की सरकार शब्द बदलणं म्हणजे काय असतं. आणि माझं त्यांनाही आव्हान आहे जे टीका करतायत की तुमच्यात जर शेतकऱ्यांविषयी एवढी तळमळ आहे, तुम्हाला शेतकऱ्यांविषयी जर एवढा कळवळा आहे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकामध्ये तुम्ही निषेध नोंदवा आणि सरकारविरोधी भूमिका जाहीर करा.
नक्कीच सर, एकंदरीत जर पाहिलं तर हे होते जितु दुधाने, प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रदेश प्रवक्ता. त्यांनी सांगितलेलं आहे की सरकारने जर 30 जूनच्या आत कर्जमाफी केली नाही तर 1 जुलै आमची असणार, असं बच्चू कडूंनी देखील म्हटलेलं आहे. येणाऱ्या काळात आपण पाहतो की या बच्चू कडूंच्या भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. योगेश मोहकार, महाराष्ट्र लाईव्ह, अमरावती.